हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Koshish Explore and Films. तर आपण आज चाललो आहे मुंबईला आणि आपण रेल्वे स्टेशनवरती आलेलो आहे. बघा, गर्दी आहे आणि आता थोड्या वेळात आपली ट्रेन पण येणार आहे. तर चला, आपण सुरुवात करूया आपल्या प्रवासाला. म्हण आली आली वन. फायनली आपण ट्रेनमध्ये बसलेलो आहे. आपल्याला इथून पोहोचायला भरपूर वेळ लागेल, जवळपास 20 तासाचा प्रवास आहे आपला. तर आपण पूर्ण प्रवास पण कॅप्चर करू आणि जाताना भरपूर एन्जॉय पण करू.
आणि छानपैकी बोर होऊ ट्रेनमध्ये.
<laughs> टोनू कुठे चाललाय?
मुंबई.
मुंबईला चाललाय. काय करतो तिकडे जाऊन?
घूमेंगे फिरेंगे नाचेंगे गाएंगे ऐश करेंगे और क्या.
काय बी करतो आम्ही, मरीन ड्राईव्हवर चाललो, कुठं बी चालतो आम्ही.
अच्छा, फिरायला चालला तू?
हो.
मजा आहे तुझी. कोणासोबत चालला? मम्मी पप्पासोबत?
हो, मम्मी पप्पा सोबत आणि मी सोबत.
अच्छा. मिठू कुठे चालला?
आम्ही मुंबई.
मुंबईला. अरे बापरे, काय करते मुंबईला जाऊन? सध्या आपण मुंबईला जाण्यासाठी पूर्ण ट्रेनच बुक करून टाकली आहे. बघा, पूर्ण ट्रेन खाली आहे आणि आपणच चाललो आहे मस्त एन्जॉय करत, फुल्ली एन्जॉय. ट्रेनमध्ये बसून जस्ट थोडा वेळ झाला आहे आणि यांचं सुरू झालं आहे भूक लागली भूक लागली. तर एवढ्याने बरं आहे, आपण घरून टिफिन आणलेला आहे आणि यांना आता जेवण.
हे बघा, पूर्ण ट्रेन बुक करण्याचा फायदा. मुलं इकडे नेक्स्ट डब्यामध्ये एन्जॉय करत आहेत. <laughs> जेवण झालं आणि झोपत पण आहे यांनी. बाय, आम्ही चाललो तिकडे.
भाई, ये तो शुरू होते ही खत्म हो गया यार.
आमचा अजून अर्धा प्रवास पण नाही झाला ट्रेनचा आणि सर्वांची हालत बघा,
बेकार.
कारण बसून बसून थकून गेलोय खूप. फक्त बसून राहणे <laughs> त्रासून गेलाय माणूस ट्रेनमध्ये, कारण बाहेर पण निघणे नाही, काही नाही, एका ठिकाणी बसणे, त्याच्यामुळे मुलं पण थकले आहेत.
20 तासांचा प्रवास आहे ना?
हा, 20 तासाचा पूर्ण प्रवास आहे, त्याच्यामुळे फार थकून जाणे आहे आपल्याला. आणि तसं सायंकाळ रात्र झाली की मग झोपूनच जाणे आहे. बट मुलं बघा थकून गेले आहेत आत्ताच. सारखा मस्त्या चालू आहे यांच्या निघाल्यापासनं.
अच्छा.
टिंग टिंग.
टॅक्सी.
<laughs>
तर हॅलो मित्रांनो, तर आमचं आज जेवण झालं आहे. जेवण नाही, नाश्ता. तर मग आम्ही कुठे पोचलो आहो हे बघा, आम्ही इथे पोचलो. आता पप्पांनी समोसे आणले होते, मस्त समोसे खाल्लो सॉस सोबत. आता चहा पितो. हे बघा पप्पा, अजून माझी लाईन इकडे, अजून माझा भाऊ, अजून माझी मम्मी ची लाईन तिकडे. हे बघा, तुम्हाला आरसा पाहिजे असेल तर आरसा बी इकडे आहे.
हे बघा, असे असे पॉइंट आहेत. चला या, मिळूया नेक्स्ट.
तर आता सायंकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आपण आता परभणीच्या जवळपास पोहोचलेलो आहे. बाहेर आता पण म्हणजे प्रॉपरली अंधार पडायचा आहे आणि मुलं बघा.
मिठू. आणि पडला तर?
ही
अच्छा.
हा, बल्लारशाह.
किती वाजता निघाली?
9:30. 9:15ची टायमिंग आहे.
जेवण केलं का रे? जेवण केलं मिठू?
10-12 मिनिट लेट होतो.
मुंबईला एकच रूट आहे ना बल्लारशाह?
नाही, नागपूर
पडते पडते. ओके.
आमच्या आज पप्पा आम्हाला कुठं नेणार आहे, कारण का आम्ही कुठेतरी आलो आहोत. मम्मी, कुठे कुठे तुझा मोबाईल चार्जिंग लावलाय?
आता आपण थोडं फ्रेश वगैरे झालो आहे मित्रांनो आणि बघा बाहेरचा व्ह्यू. आता थोडं फ्रेश वाटून राहिलं, मजा येऊन राहिली आहे. नाहीतर मगाशी खूप म्हणजे डिम डिम वाटत होतं, कारण त्रासून गेलो होतो थोडं. आता फ्रेश वगैरे झाल्यामुळे थोडं बरं वाटत आहे. बाहेरचा नजारा बघत चालू आहे, थोडं छान वाटून राहिला आता, कारण मगाशी गरमी गरमी पण होत होती. आता थोडं फ्रेश वाटत आहे.
A few moments later.
आता रात्रीचे 8:30 वाजले आहे आणि आपण आता पोचलेलो आहे जालन्याला. आमचं आता जेवण वगैरे झालंय जस्ट. खाओ पिओ और सो जाओ.
और वेट करो.
<laughs> आत्ता रात्रीचे 12:50 झालेले आहेत आणि आम्ही आत्ता मनमाड स्टेशनला पोहोचलो आहे. बाकी सगळे झोपले आहेत, परंतु मला कसं ट्रॅव्हलिंगमध्ये झोप येत नाही. मी फिरून राहिलो आहे पायदळ पायदळ स्टेशनवरती. <laughs> तर चला, सगळे गाडीमध्ये झोपलेले आहेत आता. चला समोर जाऊया. आता 12:45 वाजलेले आहेत आणि स्टेशनवरती गर्दी बघा तरी पण.
2,000 years later.
Good morning मित्रांनो.
Good morning. तर आता फायनली आपला ट्रेनचा प्रवास इथे संपणार आहे. आता आपण पोहोचलोय मुंबईला. आता जवळच दादर स्टेशन येणार आहे, तिथे आपण उतरणार आहोत. तर त्याच्या आधी थोडा फ्रेश वगैरे होऊन घेतलोय आणि इथून आता उतरल्यानंतर बाकीचा प्रवास करूया आपण. तर चला ट्रेनमधून आधी दादर स्टेशनला उतरूया.
22105 down Mumbai Pune Indrayani superfast express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 10 वर येत आहे. 22105 down Mumbai Pune Indrayani superfast express थोड़ी ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक 10 पर आ रही है. 22105 down Mumbai Pune Indrayani superfast express एक अराइविंग Dadar express.
तर चला, आपण फायनली पोहोचलो आहे मुंबईला.
प्लॅटफॉर्म क्रमांक
सपनों की नगरी मुंबई, हबीबी कम to Mumbai.
Come to Mumbai.
तर चला, आता आज आपण फिरूया मुंबईला, एक्सप्लोअर करूया. तो चलो. तर आता बाहेर निघाल्याबरोबर आपण सर्वात आधी चाय घेऊन आलो आहे, मूड फ्रेश. दादर स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर बघा, आता जस्ट टाईम फक्त 6, 6:15 झाले आहेत आणि मार्केट बघू शकता.
आता आम्ही दादर स्टेशनला उतरून फ्रेश वगैरे झालो, हॉटेलला नाश्ता वगैरे झाला आमचा आणि आता आम्ही निघालो. तर ब्लॉग बघत राहा कंटिन्यू.
तर फ्रेश वगैरे होऊन नाश्ता करून आम्ही आता स्टेशनवरती परत आलो आहे, कारण आम्हाला जायचं आहे महालक्ष्मी टेम्पल. सर्वात पहिले म्हटलं देवी दर्शन करून घ्यावे. तर इथून आम्ही महालक्ष्मी टेम्पल जाणार आहोत. तर स्टेशनवरती थांबून आहोत, आता लोकलने चाललो आहेत आम्ही.
प्रवाशांनी कृपया काळजीपूर्वक गाडी उतरावी.